कसबा वाळवे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील परिचारक अमर विलास आयरे वयवर्ष 54 यांनी दवाखान्यातील राहत्या क्वार्टर्समध्येच गळफास घेऊन आपले जीवन संपवले. आज 30 तारखेला सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. याबाबत घटनास्थळ व पोलिसातून मिळालेली माहिती अशी की परिचारक अमर आयरे राहणार मूळगाव जुना बुधवार पेठ Kolhapur हे मागील 12 ते 15 वर्ष येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात परिचर म्हणून सेवेत होते. मागील 10 वर्षापासून ते दवाखान्यातील क्वार्टर्समध्येच पत्नी व मुलांसह राहत होते. आज सकाळी घरी कोणीही नसताना त्यांनी स्लॅबच्या लोखंडी हुकला नॉयलॉनची रस्सी बांधून जीवन संपवले. या घटनेमागचे नेमके कारण अजून समजलेले नाही. याबाबतची फिर्याद आयरे यांचे मेव्हणे गजानन कृष्णा भोई राहणार गारगोटी यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी व एक मुलगी मुलगा असा परिवार आहे.